गोष्टी खूप महत्त्वाची आहे. जर आपल्याला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य जर असेल तर आपण आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. ग्रुप फक्त बड्डे किंवा भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी न ठेवता या बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्यासाठी आपण राबवायचा. नक्की gettogether कशासाठी करायचं बाळांनो? तर तागात मी 7 ते 8 हजार भरती मुलं केलेत, पोलीस भरती, आर्मी भरती, नेव्हीमध्ये. पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, व्यवहार ज्ञान खूप खूप महत्त्वाचं आहे. संसाराचं मॅनेजमेंट कसं करायचं, पैशाचं मॅनेजमेंट कसं, कुठलं औषध द्यायचं आहे, काय करायचं आहे, तर न बघता तिथं शेतावर न जाता नुसतं सांगितलं तरी त्याचा रिझल्ट एक नंबर असतो. तुमचं जे रहस्य आहे चिरतरुण राहण्याचं ते सर्वांना या विद्यार्थ्यांना सांगावं. दुःख असेल काय असेल आपण मित्राजवळ व्यक्त करत असतो, त्यासाठी मित्र महत्त्वाचा आहे. आणि त्या माझ्या आईचं स्वप्न होतं की तू बाळा शिक्षकच व्हायचं आहे, त्यासाठी काही करायला लागलं तर चालेल, काहीतरी मला वेगळं करायचं आहे. मित्र म्हणले 100% कर, तुला मदत आम्ही करणार होतो ना मुलांना की त्यांचा टाइमपास न करता जेवढा वेळ मुलांना देता येईल तेवढा मध्ये आता कार्यरत आहे. त्यांनी तिथल्या बर्फामध्ये माझं नाव करून अमित सर thank you असं लिहून मला तो व्हिडिओ शेअर केला. खरंच मन भरून आलं की आपण MPSC करण्याच्या वेळेला मग असं ठरवलं की पुण्यामध्ये गेल्यानंतर दिवसा काहीतरी सिक्युरिटी जॉब करा, रात्री सिक्युरिटी जॉब करावा, दिवसा लायब्ररीमध्ये अभ्यास करावा असं ठरवलं होतं. बापानं आम्ही त्या पुस्तकात असं एक वाक्य होतं, ते नरेंद्र जाधवांना त्यांचे वडील सांगत होते, बाळा तू कुठल्याही क्षेत्रात जा पण तिथं बाप म्हणून राहा. सर्व गुरुजनांना माझा नमस्कार आणि माझ्या मित्रांना देखील माझा नमस्कार, मित्रमैत्रिणी. आज आपण या कार्यक्रम घेण्यामागं काहीतरी उद्दिष्ट होतं. या कार्यक्रमाचं श्रेय म्हटलं तर सर्व विद्यार्थ्यांना जातं आहे, जे माझे बालमित्र आहेत त्यांना जातं आहे. कारण त्यांनी याच्या अगोदर आम्ही एक महिन्यापूर्वी भेटलो होतो. नंदू तांबे असतील, लखन लोणकर असेल, प्रसाद शितोळे असेल, रोहन खोमणे असेल, सचिन भोसले असेल, बरेच असे मित्र आहेत की त्यांनी ठरवलं की आपण बऱ्याच दिवसातून आता भेटतोय, काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे, आपल्या मित्रांच्या गाठीभेटी झाल्या पाहिजेत, सगळे मित्र भेटले पाहिजेत. त्या अनुषंगानं काहीतरी सगळ्यांचं एकत्र येण्यासाठी gettogether घ्यायचं असं ठरवलं आणि त्यातून मग आम्ही प्रयत्न करून सर्वांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम इथं घेण्याचं ठरवलं. आता हा कार्यक्रम घ्यायचा बघा तुम्ही प्रत्येक शाळेमध्ये gettogether आता प्रत्येक शाळेमध्ये राबवलं जातं आहे, पण याच्यामागं काहीतरी उद्दिष्ट असते, काहीतरी त्यामागे श्रेय असते, काहीतरी करण्याजोगं असते त्याच्यामध्ये. आता नक्की gettogether कशासाठी करायचं बाळांनो, तर याच्यामध्ये की आपण आत्तापर्यंत जे करत आलेलो आहे, दहावी झाल्यानंतर, दहावी झाला, बारावी झाला, काही कोणी भरपूर काही शिक्षण घेतलं आहे, पण gettogether याच्यासाठी घ्यायचं की कुणाला भावनिक आधार असेल, आर्थिक आधार असेल, प्रत्येकजण प्रत्येक यशाच्या शिखरावर नाही, आपापल्या क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, आपापल्या परिस्थिती संघर्ष करत आहेत, यांना काहीतरी मदत व्हावी. काही जण मानसिक गर्तेत सापडलेले असतात, त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी मित्र हा खूप महत्त्वाचा असतो.
आपलं काही दुःख असेल, काय असेल, आपण मित्राजवळ व्यक्त करत असतो. त्यासाठी मित्र महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने आपण की सर्व मित्र एकत्र यावे, आपलं दुःख असेल, सुख असेल, हे सर्व मित्रांना समजावं, त्यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, यासाठी आपण इथे एकत्र आलो आहे. तर हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवणार आहे आणि त्या ग्रुपवरती सर्व मित्रांना अशी माझी विनंती, तो ग्रुप बनवल्यानंतर ज्यांना काही प्रॉब्लेम्स असेल, अडचणी असेल, कुणाचं काही करिअर संदर्भात असेल, आता आपल्या यातीलच सर्व विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत. मग कुणाला न्यायासंबंधित असेल, न्यायालयीन काही प्रश्न असतील, कुणाला कायद्याविषयक असेल, काही त्या संदर्भात असेल, कुणाला शेतीविषयक असेल, कुणाला बँकेसंबंधित असेल, काही जरी अडचणी असल्या, प्रत्येक क्षेत्रात आपला मित्र इथं आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळं आपल्या गेट-टुगेदरचा नक्कीच फायदा होणार आहे. प्रत्येकाला आपल्या अडचणी समजून किंवा इतरांना शेअर करता येतील आणि त्यातून 100% मार्ग निघणारच आहे. त्यासाठी ग्रुप बनवल्यानंतर प्रत्येकाला काही बँकिंग संदर्भात असेल, आता सांगितल्याप्रमाणे मी ज्या ज्या क्षेत्रात काही अडचणी असतील त्या सर्वांनी तिथं मांडायच्या. आणि व्हॉट्सअप ग्रुप फक्त बड्डे किंवा भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी न ठेवता या बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्यासाठी आपण राबवायचा आहे. त्यानंतर आता ह्या गेट-टुगेदरसाठी जसं सगळे सर, आपले गुरुजन वर्ग इथं हजर राहिले, त्यांना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांतर्फे सर्वांचं असं काय स्वागत करतो आणि त्यांचा आभार देखील मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी इथं ते हजर राहिले आणि आपल्याला आता मार्गदर्शन पण करणार आहेत ते. दहावीमध्ये असताना आता सुरुवातीला मी सांगतो की माझी ओळख थोडीशी सांगतो, तुम्हाला माहितीच आहे. माझं नाव अमित चव्हाण. मी ध्येय करिअर अकॅडमी या नावाने अकॅडमी चालवतो. तसेच रयत शिक्षण संस्था इथे मी शिक्षक म्हणून आता नवीन रुजू झालो आहे. या इथपर्यंत येण्यापर्यंत प्रवासामध्ये या दहावीच्या किंवा या शाळेच्या शिक्षकांचं खूप मोलाचं असं मार्गदर्शन आहे मला, की दहावीनंतर बारावी झाल्यानंतर मी D.Ed केलेलं होतं. D.Ed केल्यानंतर या शिक्षकांचं दहावीमध्ये नववीमध्ये मी निरीक्षण केलं होतं, कशा पद्धतीने शिक्षक शिकवतात. आता हिरवे सर आम्हाला क्लास टीचर होते दहावीला. क्लास टीचर असताना त्यांचं एक होतं की वर्गात एंट्री केल्या केल्या हातात खडू असायचा त्यांचा, फळ्यावरचं सुविचार असो काय असो पहिल्यांदा पुसून टाकणार आणि लगेच शिकवायला सुरुवात करणार, थोडाही वेळ दौडून द्यायची नाही. आता पण शिकवताना मुलांना की त्यांचा टाईमपास न करता जेवढा वेळ मुलांना देता येईल तेवढा देतो. आणि त्यानंतर आपले यादव सर, मुलांचं फिजिकल वगैरे घेत असताना मुलांना सांगत असतो की आपलं व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, शरीरयष्टी खूप महत्त्वाची आहे. जर आपल्याला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य जर असेल तर आपण आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. आणि मी नेहमी मुलांना यादव सरांचं किंवा जाधव सरांचं उदाहरण देत असतो. आजही या दोन व्यक्ती चिरतरुण अशा दिसत असतात. त्यामुळं त्यांना मी एक विनंती करतो की जाता जाता तुम्ही पण तुमचं जे रहस्य आहे चिरतरुण राहण्याचं ते सर्वांना या विद्यार्थ्यांना सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. फिटनेस आहे तुमचा ते सांगा, सर्व विद्यार्थ्यांना सांगावं. त्यानंतर इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला शिक्षकांबरोबरच माझे मित्र, माझे आई वडील यांचा देखील माझ्या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे. तर माझ्या आईचं स्वप्न होतं की तू बाळा शिक्षकच व्हायचं आहे, त्यासाठी काही करायला लागलं तर चालेल. माझे आई वडील शेतमजूरच होते, शेतीमध्ये काम करून कष्ट करून मला शिकवायचं काम करत होते. त्यांचं स्वप्न होतं की मी शिक्षक व्हावं, पण माझ्या मनामध्ये असं होतं की त्यांना जास्त दिवस कष्ट न करताला करायला नाही लागलं पाहिजे. त्यासाठी मी 12वी सायन्स झाल्यानंतर ITIसाठी ॲडमिशन घेतलं. माझ्याबरोबर लखन लोणकर हा पण देखील माळेगावमध्ये सरकारी ITIमध्ये आम्ही दोघांनी ॲडमिशन घेतलं होतं. पण मला न सांगता माझा मित्र असेल रोहन खोमणे यांनी माझी आई त्याच्याबरोबर बोलायची, बऱ्याच वेळा सांगायची की हा तुम्ही दोघं पण शिक्षक झालं पाहिजे. मग त्याने मला न सांगता माझा D.Ed.ला फॉर्म भरला होता, हे मला देखील माहीत नव्हतं. आणि अचानक D.Ed.ची लिस्ट लागली आणि मग तो घरी आला, आईला सांगितलं की हा D.Ed.ला नंबर लागला आहे. आई म्हणली किती पण कष्ट करायला लागू दे मला, किती पण पैसे भरायचे लागू दे, पण तू शिक्षकच व्हायचं आहे, मास्तरच व्हायचं आहे तू. ठीक आहे. मग एवढं बोलून मग मी तसा निर्णय घेतला, शिक्षक होण्याचं ठरवलं. आणि पुण्यामध्ये मी रोहन खोमणे आणि मी पुण्यामध्ये D.Ed.साठी ज्ञानगंगा D.Ed कॉलेजला गेलो. D.Ed झाल्यानंतर आमचं D.Ed झालं आणि शिक्षक भरती बंद झाली. आमचं दुर्दैव होतं त्यावेळेला, शिक्षक भरती बंद झाली. मग आता काय करायचं? मी सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल होतो सोमेश्वरला, तिथे जॉईन झालो. एक वर्ष तिथं मी शिकवलं. त्यानंतर असं स्वतःचं काहीतरी करायचं ठरवलं. माझे जिवलग मित्र असतील सचिन भोसले, उदय गारडी, राहुल जाधव, विराज बापकर, अभि राऊत यांच्या विचारातून म्हटलं काहीतरी मला वेगळं करायचं आहे. मित्र म्हटले 100% कर, तुला मदत आम्ही करणारच. मी त्यांच्या विचारातून एक इंग्लिश मिडियम वडगावमध्ये चालू केलं होतं, जिजाऊ ज्ञान मंदिर त्याचं नाव होतं. पण हे इंग्लिश मिडियम चालू करताना भरपूर अडचणी आली, मला आर्थिक मदत देखील केली सर्व मित्रांनी माझ्या. आणि त्यातून म्हणले तू घाबरायचं नाही, बिनधास्त जे करायचं ते कर. याच्यामध्ये प्रतिभाताई पवार यांनी देखील तिथे शिक्षक म्हणून रुजू झाल्या. कमी पगारावरती त्यांनी काम केलं माझ्या शब्दाला मान ठेवून. आणि या मित्रांनी मला सहकार्य केले, इंग्लिश मिडियम शाळा चालू केली. पहिल्याच वर्षी तिथं 70 विद्यार्थी आले. ही शाळा मी 2-3 वर्षे चालवली, पण त्यातून आर्थिक अडचणी खूप आल्या. त्यामुळं तो निर्णय घेतला, मी दुसऱ्याकडे शाळा चालवायला दिली आणि म्हटलं काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आईवडिलांना किती दिवस कष्ट करायला लावणार आहे, त्यासाठी मी MPSC करण्याचा निर्णय घेतला होता.
मित्रांना सांगितलं की मला MPSC करायची. उदय गार्डी, सचिन भोसलेंना सांगितलं, म्हणले तू काय काही टेन्शन घेऊ नको, काय तुला आर्थिक मदत लागली आम्ही 100% करणार, तू बिंदास लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. एवढं मला त्यांच्याकडून ऐकायला मिळालं. मी आजपर्यंत कधीही घाबरलो नाही, त्यांची मला 100% मदत राहिली प्रत्येक वेळेला. MPSC करण्याच्या वेळेला मग असं ठरवलं की पुण्यामध्ये गेल्यानंतर दिवसा काहीतरी सिक्युरिटी जॉब करा, रात्री सिक्युरिटी जॉब करावा, दिवसा लायब्ररीमध्ये अभ्यास करावा असं ठरवलं होतं. आणि एका सिक्युरिटी जो साहेब होता त्याच्याकडे गेलो, तो एक माजी सैनिकच होता. त्यांनी माझी सगळी स्टोरी ऐकली, आतापर्यंत मी काय काय केलं होतं, कुठले क्लासेस चालू केले, मी कराटे, डान्स क्लास सगळं सगळं करून बसलो होतो अगोदरच. त्यामुळे त्यांनी माझी स्टोरी ऐकली आणि त्यांनी एकच शब्द सांगितला मला, बाळा तू आतापर्यंत भरपूर काय केलं आहे, तुझ्या करण्यात जे उमेद आहे, तुला मी सिक्युरिटी गार्ड म्हणून नाही ठेवत, तुला डायरेक्ट पार्टनर म्हणून घेतो आणि यातून तू <clears throat> तुझं गुण जरा मला वेगळं वाटते, तू बिनधास्त अभ्यास कर आणि फक्त सिक्युरिटीचे तर नियोजन लाव, कामाला लाव सगळ्यांना, एवढंच कर. त्यांचे शब्द मी लक्षात ठेवले. त्या काळामध्ये मला एक पुस्तक वाचण्यात आलं, नरेंद्र जाधवांचं एक पुस्तक होतं, आमचा बाप आणि आम्ही. त्या पुस्तकात असं एक वाक्य होतं, ते नरेंद्र जाधवांना त्यांचे वडील सांगत होते, बाळा तू कुठल्याही क्षेत्रात जा पण तिथं बाप म्हणून राहा, टॉपचा बन तिथं. तेच वाक्य मी कायमस्वरूपी आत्तापर्यंत लक्षात ठेवलं आहे आणि मी हे अभ्यास करत राहिलो. आणि अभ्यास करत असताना माझ्या रूममध्ये 8 विद्यार्थी पोलीस भरती करणारे होते आणि माझा अभ्यास करत असताना मी त्यांचा अभ्यास घेतला, त्यांना गणित असेल कुठल्याही विषयाची अडचण आली सॉल्व केली तिथं, आणि ती आठीची आठी विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये पहिल्याच भरतीमध्ये भरती झाली. त्यानंतर मी असं ठरवलं, विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर तुम्ही आम्हाला शिकवा, आमचे अजून काही मुलं मित्र असतील काय असतील त्यांना तुम्ही शिकवा, खरंच तुमचं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. मी MPSC करत असताना मी पोलीस भरतीचे क्लासेस सुरू केले आणि त्यातून आज तागात मी असं ठरवलं की ह्या क्षेत्र आपल्यासाठीच योग्य आहे. आणि आज तागात मी 7 ते 8 हजार भरती मुलं केलेत, पोलीस भरती, आर्मी भरती, नेव्हीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये. आता महाराष्ट्रातील असा कुठला जिल्हा नाही, असा कुठला तालुका नाही तिथं माझी ओळख नाही. प्रत्येक तालुक्यातली, प्रत्येक जिल्ह्यातली मुलं आर्मीमध्ये, पोलीसमध्ये मी भरती केलेली आहेत. तुमच्या भारतामधले कुठलाही राज्य असेल त्या प्रत्येक राज्यात आपल्या अकॅडमीचा विद्यार्थी कार्यरत आहे. आता गेल्या महिन्यात एक 2-3 महिन्यापूर्वीचा किस्सा आहे, एक मुलगा आर्मीमध्ये भरती केला होता, सांगोल्याचा आहे तो, अभिषेक रणदिवे म्हणून. सकाळी सकाळी रविवारचा उठलो मी, आल्यानंतर मला एक व्हिडिओ शेअर केला होता त्याने, व्हिडिओ पाहिला मी, माझं मन अत्यंत भरून आलं असं की त्याने तो जम्मू काश्मीरमध्ये आता कार्यरत आहे, त्यांनी तिथल्या बर्फामध्ये माझं नाव करून अमित सर thank you असं लिहून मला तो व्हिडिओ शेअर केला. खरंच मन भरून आलं की आपण विद्यार्थी घडवत असताना मुलं कसल्या पद्धतीत आपलं ऋण व्यक्त करतात. आता भरती केल्यानंतर आतापर्यंत आपल्या अकॅडमीचा रिझल्ट फारच चांगला आहे. त्यामुळे पालक लोक आल्यानंतर प्रत्येक विभागातली, मराठवाड्यातली असतील, इकडं नागपूर विभागातली असतील, आल्यानंतर आभार मानतात. प्रत्येक विद्यार्थी आपल्याला भेट देतो परत. त्यातून असं वाटतं की हे क्षेत्र निवडलं ते आपण योग्य केलं. आपल्याबरोबरच आणखीन जे गरिबातली मुलं असतील, आता माजी सैनिक असेल, आपल्या अकॅडमीचं उद्दिष्ट आहे की गरीब मुलं, अनाथ मुलं असतील किंवा माजी सैनिकांची मुलं असतील, त्यांना आपण मोफत शिक्षण देतो. आणि त्यातून अनाथ जी मुलं आहेत, आत्तापर्यंत 10 मुलांना अनाथ मुलं आपल्याकडे अकॅडमीमध्ये भरती झालेत, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, पोलीसमध्ये भरती झालेले आहेत. अशा पद्धतीने हा संघर्ष करत असताना संघर्ष खूप मोठा होता, पण याच्यामध्ये मित्रांची साथ ही खूप महत्त्वाची होती. आता सांगितलं मी सचिन भोसले, आता इथं 10वीमध्ये त्याला 37% मार्क पडले होते, पण व्यवहारामध्ये समाजाचे कसं वागायचं, काय वागायचं हे त्यांनी मला शिकवलं. कितीही संकट आलं मागं सरायचं नाही. इथून वडगाव सोडल्यानंतर पुण्यामध्ये गेला तो मला सोडून येतं, पण जाताना त्यांनी एवढं सांगितलं होतं की आपल्याला टॉप बनायचं आहे. आणि आज त्याचा स्वतः त्याने 48 लाखाचं घर स्वतःचं ना पुण्यामध्ये घेतलेलं आहे. बँकमध्ये चांगल्या पदावर तो नोकरी करत आहे. म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, व्यवहार ज्ञान खूप खूप महत्त्वाचं आहे. संसाराचं मॅनेजमेंट कसं करायचं, पैशाचं मॅनेजमेंट कसं करायचं, हे उदय गार्डन कोणी शिकायचं. उदय गार्डे असा मित्र आहे, कसलंही संकट असू द्या, कसलं टेन्शन असू द्या, मला आयुष्यामध्ये खूप संकट आली, खूप संघर्ष आला, पण उदय असा मित्र आहे की त्यांनी त्या संकटातून मार्ग कसा काढायचा हे 100% शिकवलं. आता आपल्यामध्ये भरपूर क्षेत्रामधले विद्यार्थी हानान पठाण असतील न्यायव्यवस्थेमध्ये, ते आता माझा बेंच पार्टनरच आहे, आम्ही दोघंही तिसऱ्या बेंचवर बसायचो. पण त्याचं पण स्वप्न असं मोठं होतं की काहीतरी करून दाखवायचं आणि त्याने ते सक्सेस करून टाकलं. त्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्यात. प्रसाद शितोळे असेल, माझा 12वीपर्यंतचा मित्र, आम्ही 12वी सायन्सला SVSला होतो. तो मी 12वीमध्ये असताना त्या 12वीपासूनच तो रनिंगसाठी यायचा आमच्या तिकडं कॅनलवरती पळायला यायचा. त्याने ठरवलेलं की संरक्षण क्षेत्रामध्ये जायचं, देशासाठी सेवा करायची, आणि त्याने स्वप्न पूर्ण करून दाखवलं. ज्या ज्या मुलांनी काय काय आपले स्वप्न सांगितले होती त्यांनी नक्कीच ती पूर्ण केली. आणि याच्यामधले कुठलाही असा विद्यार्थी नाही की तो चांगल्या शिखरावरती आहे. प्रत्येक आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाव केलेलं आहे. बाबू नेवशे असेल, कुठल्या कुठल्या पिकाला कुठलं औषध द्यायचं आहे, काय करायचं आहे, तर न बघता तिथं शेतावर न जाता नुसतं सांगितलं तरी त्याचा रिझल्ट एक नंबर असतो. म्हणजे औषधाच्या बाबतीत पिकांवरती शेत कुठलं औषध फवारायचं हे 100% तो सांगू शकतो. प्रशांत चव्हाण असेल, प्रत्येक त्याच्या गोष्टीमध्ये तो बँकमध्ये आधी कामाला होता, आता स्वतःचं स्टेशनरी हाऊस आहे त्याचं तिथं, आणि त्याने मग त्याच्यामध्ये नाव कमवलेलं आहे. असे अमोल दरेकर, प्रगतशील शेतकरी अमोल दरेकर असतील, म्हणजे प्रत्येक कांदा व्यापारी असं म्हटलं जातं त्यांना, भरपूर त्यांनी नाव कमवलं आहे. म्हणजे असा कुठला विद्यार्थी नाव घेईल त्यांनी प्रत्येक. आता रुपेश रांगोळे माझ्यासमोर दिसतात विद्यार्थी, रुपेश रांगोळे सोन्याच्या व्यापारामध्ये भरपूर असं नाव कमवलं आहे गावामध्ये.
चंद्रशेखर गोलांडे परदेशात जाऊन आला आहे, जर्मनीमध्ये त्याला कंपनीतर्फे वापर होती, जर्मनीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे त्याने. सिद्धांत इंद्रा आता तो आला नाही, ऑस्ट्रेलियामध्ये कार्यरत आहे तो. आपला नंदू तांबे वर्गामध्ये जरी खोडकर असला तरी पण त्याने आता पोलीसमध्ये आपल्या कष्टावरती नोकरी मिळवली आणि आता चांगलं नाव पुणे शहरमध्ये त्यांनी कमवले. मुलींमध्ये पण निलांबरी असेल, शीतल कुदळे असेल, सातारा पोलीसमध्ये ती कार्यरत आहे. म्हणजे भरपूर अशा मुली असतील, मुलं असतील, 100% त्यांनी कार्य चांगलं केलं आणि इथून पुढं पुढच्या ह्याच्यामध्ये पण ते कार्य करतील. शाळेला अशी माझी एक विनंती आहे की आता आपण बघतोय की जे ते इंग्लिश मिडियमला मुलं घालतात किंवा इथून सोमेश्वरला वगैरे मुलं पाठवतात, की या पालकांची आपल्याला मानसिकता बदलायची. याच्यामध्ये आपल्या शाळेचं आपल्याला इथून पुढं साथ तुमची आम्हाला 100% पाहिजे. भौतिक सुविधेच्या बाबतीत काही अडचण असू द्या, आता आम्ही सगळ्या बॅचतर्फे सगळ्यांनी वर्गणी करून, मुली असतील मुलं असतील सगळ्यांनी वर्गणी करून आपल्या शाळेला कॉम्प्युटर लॅब दिलेले आहे. आणि इथून पुढं पण स्पोर्टच्या संबंधित काय अडचणी असतील, काय असतील, भौतिक सुविधा जे काय अडचण असेल 100% आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला ती पुरवू. फक्त शिक्षण आपल्याला अजून उत्तम कसं क्वालिटी करता येईल अशा पद्धतीत तुम्ही पण आम्हाला सहकार्य करावं, कारण आपल्याला आपली शाळा अजूनही पुढे न्यायची, अशी मला सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि असं अजूनही गावात आता एक gettogether झाला, आता आमचा दुसरा आहे, परत 27 तारखेला एक होईल, 5 तारखेला होईल. असं गावाने पूर्ण ठरवलं की गेट टुगेदरच्या माध्यमातून शाळेला सगळ्या भौतिक व्यवस्था पुरवाव्यात आणि आपल्या शाळेचं नाव कसं मोठं होईल शिक्षणाच्या दृष्टीनं, जे पूर्वी नाव होतं आमच्या काळामध्ये त्या पद्धतीचं नाव राहिलं पाहिजे. ही आम्ही आमच्या पद्धतीत आम्ही सगळं सहकार्य तुम्हाला करणार आहे, फक्त तुमचं आम्हाला सहकार्य असू द्या. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. काय कोणाचं नाव घ्यायचं वगैरे राहिलं असेल तर मी माफी मागतो आणि सर्वांचं आभार मानतो. Thank you.